शॉर्टकट बोला.
थोडक्यात बोला.
मी राहुल भड. आम्ही बार्शी तालुक्यातील शेतकरी व्यापारी आज नगरपालिकेत आलेलो आहे. तरी आपल्या नगरपालिकेने जो आठवडी बाजार असतो तो सोमवारी आपल्या इथं भरत असतो, पण तो आपण बुधवारी केलेला आहे असाही आपण एक ठराव घेतलेला आहे. पण बुधवारचा बाजार हा आमच्या वैरागला असतो, तसंच आपल्या मुरुडला असतो, उजनीला असतो. तरी आमची सर्व व्यापाऱ्याची शेतकऱ्याची अशी मागणी आहे की जो आपण बुधवारी बाजार केलेला आहे तो आपण गुरुवारी किंवा शनिवारी करण्यात यावा, कारण आमच्या भागातली बार्शी तालुक्यातली 200 ते 250 शेतकरी आणि व्यापारी इथे येत आहेत, तरी त्यांचं फार मोठं नुकसान होत आहे. तरी आपण नगरपालिकेला माझी एक विनंती आहे की आपण ही बाजार जो आहे आठवडी बाजार बुधवारी न करता गुरुवारी किंवा शनिवारी करावा, ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझी विनंती आहे.
आज समाधान बजरंग काळे व आपण इतर सर्व व्यापाऱ्यांनी आठवडा बाजार जो आहे मंगळवारच्या ऐवजी बुधवारी जो करण्याचा निर्णय घेतलेला आहे, याबाबत विचार करून तो बुधवारी न ठेवता गुरुवारी ठेवावी असे एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. मुख्याधिकारी महोदयांच्या वतीने मी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. मुख्याधिकारी महोदयांशी यावर मी फोनवरून चर्चा पण केलेली आहे. सरांनी सांगितले की सोमवारी आपण सर्वजण बसून यावर योग्य तो तोडगा काढू. आपलं निवेदन मी मुख्याधिकारी महोदयाकडे सादर करत आहे. धन्यवाद.
आभारी.